श्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आज तासगाव येथे मेंढपाळ आर्मीने आयोजित केलेल्या या सर्व शेळी व मेंढी जवळजवळ पाचशे सहाशेच्या आसपास शेळी मेंढी इथं आलेले आहेत आणि त्यांचं लसीकरण, मान्सूनपूर्व लसीकरण, P P R, E T V तसेच त्यांच्या कानात बिल्ले मारणे. आज केंद्र शासनाने सगळ्या जण शेळ्या मेंढ्यांना बिल्ले न मारता फक्त एकाच नराला, म्हणजे एक जो मेंढ एक गट आहे, पन्नास शेळ्या असतील किंवा पन्नास च्या वरती मेंढ्या असतील किंवा वीस असतील, त्या सगळ्यांना मारता एकाच नराला कानात बिल्ला मारायचा. जो टॅग आहे त्या टॅग मारून त्यानंतर त्याच्या पूर्ण याची नोंदणी करायची. कारण आता एक जूनपासून शासनाने सर्व जनावरांना कानात बिल्ला असणं कंपल्सरी बंधनकारक केलेलं आहे. त्याशिवाय तुम्ही जनावरांची वाहतूक करू शकत नाही, खरेदी विक्री होऊ शकत नाही. तर आज ज्या आपण जनावरांना ह्या शेळी मेंढी पाहायला टॅग मारलेला आहे आणि त्या टॅगनुसार येणाऱ्या काही आपत्ती असेल किंवा काही शासनाचं अनुदान असेल, काही योजना असतील, त्याकरता हा टॅग बंधनकारक आहे. आणि विविध शासकीय योजनांचा आपण इथं माहिती दिली, जसं राष्ट्रीय पशुधन अभियान आहे, महामेष नावाची योजना आहे, नाविन्यपूर्ण नावाची योजना आहे, किसान क्रेडिट कार्ड आहे आणि ह्या मान्सूनपूर्व जे लसीकरण आहे, पी पी आर नावाचा जो घातक आजार आहे शेळी मेंढीमध्ये पाऊस पडल्यापूर्वी ह्याला लसीकरण करणं गरजे गरजेचं आहे आणि त्याकरता लसीकरण करता करताच आपण जनावरांचं टॅगिंग करणं आवश्यक आहे आणि त्या आपल्या जनावरांचं जंतनिर्मूलन करणं आवश्यक आहे, जेणेकरून आपले जनावरं हे आजारी पडणार नाही. त्याकरता सगळे या पशुपालक इथे आलेत, त्यांना विविध योजनांची माहिती दिली, जेणेकरून आपल्याला जे पशुसंवर्धन खात्याचं ध्येय आहे की आपला जो पशुपालक आहे पशु उद्योजक करण्याकरता, त्याला उद्योजक करण्याकरता शंभर शेळ्या असतील, दोनशे शे मेंढ्या असतील किंवा शेळ्या असतील, शंभर, दोनशे, चारशे, पाचशे ह्या ज्या राष्ट्रीय पशुधन अभियान नावाची योजना आहे केंद्र शासनाची, त्यामध्ये पन्नास टक्के अनुदान आहे. वीस टक्के वीस लाखाच्या योजनेला दहा लाख रुपये अनुदान आहे, दोन लाख स्वतःचे भांडवल आहे आणि आठ लाख बँकेकडनं ज्याला कर्ज स्वरूपात घ्यायचं आहे आणि त्याला कमीत कमी दीड एकर जमीन ही आवश्यक आहे. त्यामध्ये स्वतः शेतकरी, फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल, भाड्याची जमीन पण चालते. तर ह्या आपल्या मोठ्या मोठ्या ज्या शेतकऱ्यांना, पशुपालकांना पशु उद्योजक करण्याकरता या योजनांचा शेतकरी शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा आणि याला ऑनलाईन अर्ज करण्याची गरज आहे. तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही आहे. तुम्हाला हे एन एल एम उद्यमी मित्र नावाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईट अर्ज करायचा आहे आणि आपण आपल्या ज्या अहिल्या अहिल्याबाई होळकर शेळी मेंढी महामंडळ आहे त्यामार्फत आपण तालुका स्तरावरती प्रशिक्षण आयोजित करत असतो. त्या प्रशिक्षणाद्वारे आपण विविध योजनांना माहिती देत असतो. तर त्या तालुका स्तरावर प्रशिक्षणात सर्वांना लाभ घ्यावा. लसीकरणाचं पण आपण सगळ्या शेतकऱ्यांना, पशुपालकांना, मेंढपाळांना सांगावं आणि आपल्या जे मेंढपाळ आहेत त्यांच्या सर्व मेंढ्यांना टॅगिंग करणं करून घ्यावं. आणि ही जी आपल्याला आम्हाला आपल्या मार्फत जी संधी मिळाली त्याबद्दल मी अर्जुन भाऊ थोरात व मेंढपाळ आर्मी सर्वांचे मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि ज्या विविध योजना आहेत आपल्या योजनांचा आपण लाभ घ्यावा मी असं आवाहन करतो.